हम सब एक है, हम सब एक है. महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेचा, महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेचा, कोतवालांना चतुर्थ श्रेणी, महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेचा, हम सब हम सब.
चला, मॅडम, माझ्याकडे नावं पाठवाल का? नावं दहा बारा किंवा पंधरा तुमचे महत्वाचा मुद्दा आहे.
संघटनेचा, कोतवालांना चतुर्थ श्रेणी, कोतवालांना चतुर्थ श्रेणी, कोतवालांना चतुर्थ श्रेणी, महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेचा, हम सब, हम सब, हम सब. महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेचा, महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेचा, कोतवाल एकजुटीचा. हमारी युनियन, हमारी युनियन. कोतवालांना चतुर्थ श्रेणी, कोतवालांना चतुर्थ श्रेणी. हम सब, हम सब.
कोतवाल संघटनेचा, कोतवाल एकजुटीचा, कोतवालांना चतुर्थ श्रेणी.
कसा देत नाही? कोतवाल संघटनेचा, कोतवाल एकजुटीचा.
कोतवालांना तलाठीमध्ये आरक्षण, कोतवालांना तलाठीमध्ये आरक्षण.
अ, मी कालिदास गेडाम, विभागीय अध्यक्ष, नागपूर विभाग नागपूर आणि गडचिरोली जिल्हा अध्यक्ष. मागील ब्रिटिश काळापासून कोतवाल संवर्ग हा तुटपुंज्या मानधनामध्ये काम करतो आहे आणि शासनाचे असे महत्त्वाचे काम हा कोतवाल आज इलेक्शन झालं, त्यानंतर नैसर्गिक आपत्ती, कुठे जर मृत्यू झाला असेल किंवा ॲट्रॉटी ॲट्रॉसिटीसारखे अति गंभीर गुन्ह्यामध्ये हा न्यायालयामध्ये पंच आणि साक्ष म्हणून त्या ठिकाणी आपली भूमिका बजावतो. इतर मानधनी कर्मचाऱ्यांच्या तुलनेमध्ये कोतवाल हा महसूल आणि इतर प्रशासनाचा महत्त्वाचा कर्मचारी आहे. ब्रिटिश काळापासून कोतवाल हा शासना शासन दरबारी वारंवार आंदोलने, धरणे, त्यानंतर लाँग मार्चच्या माध्यमातून अनेक वेळा चतुर्थ श्रेणी मिळावी या उद्देशाने शासनाकडे मागणी करीत आहे आणि चतुर्थ श्रेणी ही कोतवालांना मिळावी या आशेने, या उद्देशाने आणि शासनाकडे आम्ही जोर धरून या ठिकाणी या गडचिरोली जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या ठिकाणी आज जिल्हाभरातील समस्त कोतवाल या ठिकाणी एकत्रित येऊन आम्ही मागणी करतो आहोत. आणि याच पद्धतीची मागणी जी आपल्या गडचिरोली जिल्ह्यातच नव्हे तर एकंदरीत अख्ख्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्हा क कचेरीपुढे मागणी धरून रेटून बसलेले आहेत.
आणि ही मागणी शासनाने आमची उणीव समजून आणि लवकरात लवकर मान्य करतील अशी या राज्याचे म मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री माननीय अजित पवार अजित पवार साहेब यांना आणि त्याचबरोबर महसूल मंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांना कोतवाल संघटनेच्या वतीने वतीने विनंती आहे की या कोतवाल संवर्गाची मागणी मान्य करून आम्हाला न्याय द्यावा आणि आम्हाला सन्मानाने जगण्याची संधी या ठिकाणी मिळवून द्यावी. तर महाराष्ट्र शासनाचा लक्ष वेधण्याकरिता या ठिकाणी महाराष्ट्र राज्यभरातील कोतवाल हे एक टप्प्याटप्प्याने आंदोलनाची भूमिका उभारलेली आहे. आज चोवीस नऊ दोन हजार अठरा सॉरी चोवीस एक धरणे आंदोलन हा प्रत्येक जिल्हाधिकार्यालयापुढे होत आहे. उद्याला कामबंद आंदोलन असेल. त्याच्यानंतर सव्वीस तारखेपासून जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत मुंबई येथील आझाद मैदानावर समस्त राज्यभरातील कोतवाल हे आंदोलन करणार आहे.
आम्ही कोतवाल ब्रिटिश काळापासून चतुर्थ श्रेणीच्या लढ्यासाठी लढत आहोत. आज चोवीस <clears throat> तारखेला एक दिवसीय धरणे आंदोलन कलेक्टर साहेबांच्या समोर फक्त एक दिवसीय धरणे आंदोलन करीत आहोत. उद्या पंचवीस तारीख पंचवीस तारखेला आम्ही कामबंद आंदोलन केलं आहे आणि सव्वीसपासून आझाद मैदान मुंबई येथे कोतवालांना चतुर्थश्रेणी मिळाली पाहिजे ह्या मागणीसाठी राज्यभरातील कोतवाल आंदोलन करीत आहे. त्या चतुर्थश्रेणीच्या अनुषंगाने राज्यभरातील कोतवाल एकजुटीच्या विजयाने करण्याचा प्रयत्न करीत आहेत, कारण कोणतेही सरकार आले की फक्त कोतवालांना आश्वासन देऊन त्यांची बोळवण करीत आहे. ब्रिटिश काळापासून कोतवाल हा पद आहे. ह्या पदाला चतुर्थश्रेणी अतिआवश्यक आहे, कारण आम्ही कोतवाल एवढे महसूल शासनाचे काम करतो की आम्हाला शासन चतुर्थश्रेणी द्यायलाच पाहिजे. पण आजपर्यंत कोणत्याही सरकारने आम्हाला चतुर्थश्रेणी दिली नाही. तरी आता ह्या वेळेस तरी माननीय शिंदे सरकार आम्हाला दयामाया दाखवून आम्हा कोतवालांना राज्यभरातील चतुर्थश्रेणी बहाल करतील अशी मी त्यांना आशेने विनंती करतो. व आम्ही आज एक दिवसीय धरणे आंदोलन कलेक्टर साहेबांच्या समोर करीत आहोत. उद्या कामबंद आंदोलन आणि सव्वीसपासून आझाद मैदान मुंबई येथे राज्यभरातील कोतवाल धरणे आंदोलन करणार आहोत.